श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये बोरिवलीत राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ उज्ज्वला अहिरे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, खरी भक्ती ही कशी असते हे दर्शवणारा, तर हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. बऱ्याच वेळा स्वामी सेवा करत असताना आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. बऱ्याच वेळा स्वामी सेवा करत असताना आपल्याला अनुभवच येत नाही. ज्या ज्या स्वामी भक्तांसोबत असं काही घडत असेल, स्वामी तुम्हालाही अनुभव देत नसतील, स्वामी सेवेची प्रचिती तुम्हाला अजूनही येत नसेल, तर हा व्हिडिओ, आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत बघा, कारण आज तुम्हा प्रत्येकाला आपल्या या अनुभवातून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी उज्ज्वला अहिरे, मी बोरिवली या भागात राहते. आज माझा अनुभव मला सांगण्याची ही संधी मिळाली आहे, त्यानिमित्त मी आम्ही स्वामींचे दास या चॅनलचे मनापासून आभार मानते. खरं तर डोळ्यात पाणी आहे, अंगावर आत्ताही शहारे उमटले आहेत. ही अनोखी अनुभूती आणि ती प्रचिती माझ्या आयुष्याला पूर्णपणे कलाटणी देणारी होती. माझे पती हे प्रचंड दारूच्या आहारी, पदरात दोन मुलं, मात्र घरामध्ये एकही रुपयाची इन्कम नाही. माझ्या पतीला महिन्याचा जो काही पगार यायचा तो सगळा पगार हा त्यांची दारूची उधारी चुकती करण्यातच जायचा. त्यामुळे मुलांचं शिक्षण आणि घरातल्या सगळ्याच गोष्टींची खूप हालत व्हायची. शिवाय ज्या रूममध्ये आम्ही राहायचो त्याचं भाडं कधीकधी देण्यासाठी आमच्याजवळ एक रुपयाही नसायचा. त्याच दरम्यान माझ्या मोठ्या मुलाला मेंदूचा आजार जडला.
त्याच्या ज्या रक्तवाहिन्या होत्या त्या रक्तवाहिन्यांमधून मेंदूपर्यंत रक्तपुरवठा हे अत्यंत कमी होत होतं. त्यामुळे मध्येच चक्कर येणं, बऱ्याच वेळा बेशुद्ध पडणं ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. बरेच डॉक्टर केले, मात्र खर्च खूप जास्त होता. जवळ रुपयाही नव्हता. त्यामुळे पैसा कुठून आणायचा हा सर्वात मोठा प्रश्न होता. मी सुद्धा जॉब बघत होते. कुठेतरी एखाद्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली तर तेवढाच आपल्या घरात हर हातभार होईल म्हणून पंधरा दिवस मी सगळ्या भागामध्ये नोकरी शोधू लागले. शेवटी माझ्या एका मैत्रिणीच्या सांगण्यानुसार मला एका कंपनीमध्ये नोकरी मिळाली. त्या कंपनीमध्ये सुरुवातीला मला साडेसात हजार पगार होता. अगदी दुसऱ्याच दिवसापासनं मी त्या कंपनीमध्ये जाऊ लागले. इकडे पती मात्र दिवस रात्र दारू प्यायचा. कधीतरीच त्याच्या मनात आल्यावर तो कामाला जायचा. माझा मुलगा शाळा सोडून घरात असायचा. हे सगळं मला बघवत नव्हतं. ही परिस्थिती अत्यंत वेदनादायी होती, जी माझ्या डोळ्यात पाणी आणायची. मला कुठलाच मार्ग दिसत नव्हता. काय करावे काहीच समजत नव्हते. आमच्या गावाचं जे घर आहे ते सुद्धा गहाण टाकून त्याच्यावरती काही पैसे आणले होते आणि ते सुद्धा मी मुलाच्या आजारपणासाठी लावले होते. माझ्या माहेरच्यांनी, माझ्या नातेवाईकांनी त्यावेळेस बराचसा आधार दिला, पण प्रत्येक वेळी त्यांच्याकडनं सुद्धा पैसे मागणे आम्हाला योग्य वाटत नव्हते. अशातच एके दिवशी माझ्या कंपनीमध्ये माझ्यासोबत असणारी माझी एक कलिग, जी श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्त होती, मधली वेळ जेव्हा मी टिफिन खायचो त्या वेळात ती पटकन टिफिन खायची आणि कुठली तरी एक पोथी वाचत बसायची. जेव्हा मी तिला त्याबद्दल विचारले तेव्हा तिने मला सांगितले, हे स्वामी सारामृत पारायण आहे आणि माझं पारायण सुरू आहे. मला घरी वेळ मिळत नाही म्हणून जसा वेळ मिळेल तसं मी ही पोथी वाचत आहे. त्यावेळेस मी तिला स्वामी कोण, नक्की काय असतं असं विचारलं तेव्हा तिने मला तिचे भरू भरपूर अनुभव सांगितले. स्वामी साक्षात आपल्या भक्तांच्या पाठीशी राहतात. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देतात. कितीही वाईट वेळ आली तरी स्वामी त्यातून आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपल्या पाठीशी राहतात. जेव्हा तिचे हे वाक्य मी ऐकले तेव्हा मी तिला म्हणाले, मी सुद्धा करू का? माझ्याही घरामध्ये खूप बेताची परिस्थिती आहे. मुलगा आजारी आहे, पती दारू पित आहे, कुठलाच मार्ग सापडत नाही आहे. तेव्हा तिने मला सांगितलं, हो तू स्वामी सेवा कर, तुझे सगळे प्रश्न सुटतील. मग तिने मला सांगितलं, आपल्याच इकडे एक स्वामींचा केंद्र आहे, तिथे गेलीस तर तुला जपमाळ, ग्रंथ, स्वामींचा फोटो, मूर्ती सगळं काही भेटेल.
तिने मला सांगितलं त्याच्या आठ दिवसांमध्येच आमच्या कंपनीचा पगार झाला. मग हातात पैसे आले. मी त्या मठात गेले. सुरुवातीला स्वामींचा फोटो, जपमाळ आणि दोन तीन ग्रंथ मी घरी घेऊन आले. छोटंसं देवघर होतं, ज्यात गणपती बाप्पांची एक छोटीशी मूर्ती होती. त्याच्या बाजूलाच मी स्वामींचा फोटो ठेवला आणि तिथून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी जप करू लागले. मलासुद्धा पारायण करायला जास्त वेळ मिळत नव्हता, पण जसं जमेल तसं मी स्वामी सेवा करत होते. जवळपास एक वर्ष उलटून गेलं, दुसरं वर्षसुद्धा संपलं आणि तिसरं वर्ष सुरू झालं. मात्र या सेवेत मला कुठलाच अनुभव येत नव्हता. स्वामी मला कुठलीच प्रचिती देत नव्हती, उलट अजूनच माझी परीक्षा घेत होते. माझा पती काही सुधरत नव्हता. मुलाचं आजारपण वाढलं होतं. माझी जी नोकरी होती त्यामध्ये सुद्धा मला कुठलीही पगारवाढ नव्हती. मग मी विचार केला, इतकं सगळं करत आहे मात्र तरीही स्वामी काही अनुभूती देत नाहीत. सगळं काही करून झालं मात्र तरीही अनुभव काही येत नाही. एके दिवशी जेव्हा मी कामावरून घरी आले, माझा मुलगा जवळपास दोन तास बेशुद्ध होता. अगदी दोन तासानंतर तो शुद्धीवर आला. त्या दिवशी मला स्वामींचा प्रचंड राग आला. ही फक्त मूर्ती, हा फक्त फोटो आहे, हा फक्त दगड आहे, याच्या पाठीमागे काहीच नाही, असं मी स्वामींना नको नको ते बोलू लागली. स्वामींचा जो फोटो होता तो रागारागात घराच्या बाहेर मी फेकून दिला आणि जे ग्रंथ माझ्याकडे होते ते सर्व ग्रंथ मी फाडून टाकले. आता माझ्या देवघरामध्ये एकच गणपती बाप्पांची मूर्ती होती. आता कधीच त्या स्वामींचं नाव घ्यायचं नाही असं मी पूर्ण मनाने ठरवलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, आमच्याच कंपनीतल्या काही बायका ज्यांनी एक छोटीशी ट्रीप काढली होती आणि ती ट्रीप ही सोलापूरमध्ये जाणार होती. मी सुद्धा कधीच कुठे जात नसायची, त्यामुळे सगळ्याच बायकांनी आग्रह धरला. कंपनीचा आमचा जो काही फंड होता त्या फंडमधूनच ही ट्रीप जाणार होती, त्यामुळे पैसे असेही भरायचे नव्हते. म्हणून मग मी कंपनीतल्या बायकांसोबत जायला तयार झाली. बरोबर बुधवारच्या दिवशी आमची ट्रीप निघाली. बुधवारी रात्री आम्ही तुळजापूरला गेलो. तिथे आमची नाईट झाली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सोलापूरला जायला निघालो. जेव्हा दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी गुरुवारी सोलापूरला जायला निघालो, दुपारी बारा साडेबारा वाजले असतील, आम्ही सोलापूरमध्ये पोचलो. तिथे गेल्यानंतर काही बायकांना सोलापुरी चादरी घ्यायच्या होत्या, काही बायकांना खरेदी करायची होती. त्यासाठी सगळेजण आपापल्या पद्धतीने काय काय बघत होते.
मी एकटीच सहज एका दुकानाच्या समोर उभे होते. माझ्याकडे खूप काही घेण्याइतके पैसेही नव्हते. मी फक्त बघत होते. तितक्यात एक गृहस्थ माझ्यासमोर येऊन उभे राहिले आणि त्यांनी मला सांगितले, तुम्ही नवीनच आलात का? मी त्यांना होकारार्थी उत्तर दिले. तेव्हा त्यांनी मला सांगितले, सोलापूरपासून अगदी दोन किलोमीटरवरती एक सुंदर मंदिर आहे जे बघण्यासारखं आहे. तिथे गेलात तर अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि आपल्या सर्व काही समस्या सुटून जातात. इकडे आलाच आहात तर त्या मंदिरामध्ये अवश्य जा. ताई म्हणतात, त्या बाबांनी मला सांगितलं सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, तुमचे प्रश्न मार्गी लागतील. हे काही ऐकून माझ्या मनाला कुठेतरी असे वाटले की त्या मंदिरात जावे. मग माझ्यासोबत असणाऱ्या महिलांना मी सांगितले की असे असे बाबा भेटले आणि त्यांनी सांगितलं इथं छान मंदिर आहे, आता इतक्या जवळ आलो आहोत तर आपण त्या मंदिरात जाऊयात. मग सगळ्या बायका म्हणाल्या ठीक आहे, आपण जाऊन बघूयात. मग आम्ही आमच्या ड्रायव्हरला सांगितले आणि आम्ही त्या दोन किलोमीटरवर असणाऱ्या त्या मंदिरात गेलो. जेव्हा त्या मंदिराच्या समोर आम्ही उभे राहिलो, सुंदर असणारं ते मंदिर, त्याच्या दोनही बाजूला असणारी झाडं आणि छान शांतता मनाला अगदी भारणारी होती. तोपर्यंतही ते मंदिर कुठलं आहे काहीच माहिती नव्हतं. पण जसे आम्ही त्या मंदिरामध्ये गेलो, आत प्रवेश केला, तुम्हाला सांगते ते मंदिर श्री स्वामी समर्थ महाराजांचं होतं. मंदिरात गेल्यानंतर मी दोन मिनटं थक्क झाले. खरं तर दर्शन घेऊ की नको त्या क्षणी मला असेच वाटले, कारण घरात असणारा स्वामींचा फोटो मी फेकून दिला होता, सर्व ग्रंथ मी फाडले होते. मग इथे पुन्हा मी या स्वामींच्या समोर का आले असा थोडासा राग आला. सगळ्या बायकांनी दर्शन घेतले. मग त्या मला म्हणाल्या, तूच आम्हाला या मंदिरात आणलंस आणि आता तूच लांब राहिली आहेस. मी त्यांना काय सांगणार होते? शेवटी त्यांच्यासमोर इज्जत जायला नको म्हणून स्वामींच्या समोर मी लांबूनच हात जोडले आणि त्यांच्यासोबत त्या मंदिरात मी स्वामींच्या मूर्तीला प्रदक्षिणा घातल्या. सात प्रदक्षिणा घातल्यानंतर सातवी प्रदक्षिणा झाली आणि मी सरळ रागारागात बाहेर निघून आले. बाकी सगळ्या महिला त्या मंदिरातील गाभाऱ्यात बसल्या होत्या. मी बाहेर आले, पुन्हा एक गृहस्थ तिथे आले. आता हे गृहस्थ थोडेसे वेगळे होते. ते नेमके माझ्यासमोर आले आणि मला म्हणाले, हे स्वामींचं मंदिर आहे ना? मी म्हणाले हो. ते मला म्हणाले, खूप दिवसांपासून हे स्वामींचंच मंदिर मी पण शोधत होतो. मला पारायणाची सुरुवात करायची आहे, आधी दर्शन घेईन आणि नंतर पारायण करेन असे ठरवले.
मी त्या माणसाच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर देत नव्हते. मी अत्यंत शांत होते. ते व्यक्ती काठीवर चालत होते, त्यांना व्यवस्थित चालताही येत नव्हते. जवळपास पंच्याहत्तर वर्ष वय असेल असेच ते होते. इतक्या म्हाताऱ्या वयात त्यांना कुठले पारायण करायचं आहे असा प्रश्न माझ्या डोक्यात आला, पण मी ते सोडून दिले. त्यानंतर त्यांनी मला सांगितले, माझी ही बॅग म्हणजे माझी ही झोळी, अगदी कापडाचीच त्यांची झोळी. त्यांनी मला सांगितले, ही अशी पकड, मी मंदिरात जाऊन आलो. आता मंदिरात चढायला थोडासा चढाव होता, कदाचित ती झोळी त्यांना जड लागावी म्हणून त्यांनी माझ्याकडे दिली असे मला वाटले. ती झोळी मी माझ्या हातात घेतली आणि त्यांची वाट बघत बसली. काही वेळाने माझ्या सगळ्या मैत्रिणी आल्या. आता सगळ्याजणी बसमध्ये बसल्या, निघण्याची तयारी सुरू झाली. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की असे असे पंच्याहत्तर वर्षांचे एक बाबा मंदिरात आलेले, ते तुम्हाला दिसले का? त्यांची ही झोळी माझ्याकडे आहे. पण त्यांनी सांगितलं की असं कुणीच मंदिरात आलंच नाही. मग मी स्वतःच मंदिरात गेले, संपूर्ण मंदिर शोधलं, सगळ्या भागात शोधलं, पण असे गृहस्थ कुणीही नव्हते. शेवटी ती झोळी मी उघडली, त्या झोळीत काय आहे ते बघितले तर त्या झोळीमध्ये स्वामी सारामृत ग्रंथाची एक पोथी होती. ती पोथी बघितली. मला पुन्हा आता त्या पोथीचं काय करावं काहीच कळेना. त्याच्यानंतर माझीच मैत्रीण, जिने मला स्वामी सेवा करायला सांगितली होती, ती म्हणाली, अगं स्वामींचा संकेत असेल, बघ तुला त्यांनी झोळी दिली आणि त्या झोळीमध्ये सारामृत ग्रंथ दिला, काहीतरी त्यांना तुझी प्रचिती द्यायची असेल. मी अर्धा तास पुन्हा एकदा त्या बाबांची वाट बघितली, मात्र त्यानंतर मलाही कळून चुकले की हा काहीतरी चमत्कार आहे. त्यानंतर छान दर्शन झालं. अगदी ठरवलेलं नसतानाही त्या दिवशी आम्ही अक्कलकोटला गेलो. स्वामींचं दर्शन तिथेही झालं. नंतर आम्ही घरी आलो. मी बराच वेळ त्या पोथीचा, त्या बाबांनी अचानक दाखवलेल्या मार्गाचा विचार करत होते की जिथे स्वामींचा फोटो आपण फेकून दिला, ग्रंथ फाडून टाकले, तिथे पुन्हाही स्वामी आपल्या आयुष्यात का येत आहेत काहीच कळेना. त्यानंतर ती पोथी मी तशीच कपाटात ठेवून दिली, कारण मला स्वामी सेवा करायचीच नव्हती. तीन वर्षात स्वामींनी काहीच केलं नाही, त्या त्याचा राग माझ्या मनात प्रचंड होता. पण एके दिवशी माझा मुलगा पुन्हा एकदा बेशुद्ध झाला. त्याच्या त्या बेशुद्ध अवस्थेत आम्ही त्याला उठवण्याचा खूप प्रयत्न केला. तीन तास उलटून गेले, त्याचा काहीच रिस्पॉन्स नाही. मग त्यानंतर आम्ही त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांनी सांगितलंय काहीतरी क्रिटिकल आहे.
आधीच त्याच्या मेंदूला इतका त्रास होता, आता तीन तास तो बेशुद्ध आहे आणि त्यात त्याच्या हृदयाचे ठोके अत्यंत कमी झालेले आहेत. शिवाय त्याचं बी पी अत्यंत लो आहे. हृदयाचे ठोकेसुद्धा अत्यंत कमी वेगाने सुरू आहेत. ऑक्सिजन लेवल जी आहे तीसुद्धा कमी कमी होत चाललेली आहे. आता आम्ही काही गॅरंटी देऊ शकत नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला पुढच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. मी डॉक्टरांना रिक्वेस्ट केली. डॉक्टरांना सांगितलं, तुम्ही त्याला तिथेच ॲडमिट करून घ्या, मी पैशांची सोय करते, हवं ते करेन, मात्र तुम्ही याला ॲडमिट करा. डॉक्टर म्हणाले, आता गरज पैशांची नाही, आता गरज दैवी शक्तीची आहे. कुठली तरी दैवी शक्ती तुमच्या पाठीशी राहिली तरच काहीतरी होऊ शकतं. साक्षात डॉक्टरांनी असं सांगितलं. माझ्याकडे कुठलाच ऑप्शन नव्हता आणि माझ्या तोंडात न कळत श्री स्वामी समर्थ असं आलं. प्रसंग खूप मोठा होता, वेळ खूप कठीण होती. मला आधार मात्र तेव्हा कुणाचाच नव्हता. मुलाला ॲडमिट केलं आणि रिक्षा करून मी रूमवर जायला निघाले. रूमवर माझं काही सोनं होतं, ते सोनं मला विकायचं होतं. त्यासाठी घाईघाईने मी निघाले. वाटेत जशी मी रिक्षा पकडली त्या रिक्षेतच श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि त्याच्यावर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहिलं होतं. जणू काही स्वामी मला तिथूनच धीर देत होते. त्या रिक्षेत बसल्यापासून जी गाडी माझ्यासमोर यायची, जी वाट माझ्यासमोर यायची, प्रत्येक ठिकाणी स्वामींचा फोटो, स्वामींचा मंत्र किंवा स्वामींची मूर्तीच दिसायची. मी घरी आले. माझं जे काही सोनं होतं, एक छोटंसं मंगळसूत्र आणि कानातले, ते सोनाराकडे नेऊन मी विकले. त्यात जे पैसे आले ते घेऊन पुन्हा मी हॉस्पिटलमध्ये आले. डॉक्टरांना सांगितलं, उपचार सुरू करा. अख्खा दिवस गेला. डॉक्टरांनी भरपूर ट्रीटमेंट केली, सगळं केलं, मात्र तरीही माझ्या मुलाला शुद्ध काही आली नाही. उलट त्याची प्रकृती अत्यंत खालावत चालली. डॉक्टरांनी सांगितलं, पुढच्या बारा तासात जर हा शुद्धीवर आला नाही तर मात्र तुम्ही ही बॉडी घेऊन घरी जा. ताई म्हणतात, मी ते ऐकलं आणि माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली. मला काहीच सुचेना, मला काहीच कळेना. मी हॉस्पिटलच्या एका बाकावर बसली होती आणि माझ्या बाजूला एक ताई बसलेल्या. त्या स्वामींचा तारक मंत्र ऐकत होत्या. तो तारक मंत्र ऐकून मलासुद्धा कुठेतरी धीर आला. न कळत डोळ्यातून पाणी येत होतं. बाजूला बसणाऱ्या त्या ताईंनी मला सांगितलं, कुणी क्रिटिकल आहे का? मी त्यांना म्हणालं, हो, माझा मुलगा बेशुद्ध आहे. पूर्ण दिवस गेला, तो शुद्धीवर आला नाही. डॉक्टर काहीच गॅरंटी देत नाही आहेत.
त्यावेळेस त्या ताई म्हणाल्या, घाबरू नका, स्वामींचं नाव घ्या, सगळं काही चांगलं होईल. माझ्या मुलाची सुद्धा अशीच परिस्थिती होती. मी स्वामी सारामृताची एक्कावन्न पारायणं केली आणि माझा मुलगा व्यवस्थित बरा झाला. नकळत त्यांच्या तोंडातून पुन्हा स्वामी सारामृत या ग्रंथाचं नाव मी ऐकलं आणि त्यावेळेस मला आठवलं की मलासुद्धा एका चमत्काराने त्या बाबांनी तो ग्रंथ त्या झोळीत दिला होता. जसं मी त्या ताईंकडून ऐकलं, जणू काही स्वामींनी त्या ताईंच्या मुखातूनच मला सांगितलं. मी अगदी तशीच घरी जायला निघाले. घरी गेल्यानंतर कपाटात असणारा स्वामी सारामृत ग्रंथ मी काढला आणि तो ग्रंथ घेऊन मी पुन्हा हॉस्पिटलला आले. हॉस्पिटलच्या बाकावर बसून मी सारामृताची पारायणं करू लागले. महाराजांना म्हणाले, महाराज मी एक्कावन्न नाही, मी एक हजार एक पारायणं करेन. मी अक्कलकोटला चालत येईन, पण माझ्या मुलाला वाचवा, त्याला जीवनदान द्या. तुम्हाला सांगते, मी एक हजार एक पारायणं बोलली, पण माझं एकच पारायण पूर्ण झालं. फक्त दीड तासात माझं एक पारायण पूर्ण झालं आणि त्या दीड तासात डॉक्टर येऊन म्हणाले, काहीतरी मिरॅकल झालं आहे आणि तुमच्या मुलाला शुद्ध आली आहे. मी आत गेले, मुलाला पाहिलं, नाहीपेक्षा तो आता व्यवस्थित होता. त्या स्वामी सारामृत ग्रंथाने पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार घडला. त्या ग्रंथाने माझ्या मुलाला तारले. त्याच्यानंतर काही दिवस उपचार केल्यावर डॉक्टरांनी माझ्या मुलाला घरी सोडले. जवळपास एक महिना माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये होता, पण डॉक्टर इतके चांगले होते की त्यांनी खूप कमी पैसे आमच्याकडून घेतले. त्या एका महिन्यामध्ये माझी एकशे आठ पारायणं ही त्या हॉस्पिटलमध्येच झाली. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा मी स्वामींचा एक छान फोटो घरी आणला. पुन्हा मी स्वामी सेवेला सुरुवात केली आणि तुम्हाला सांगते, अगदी त्याच दिवसांमध्ये माझ्या पतीची दारू सुटली. माझ्या मुलाला जिथे डॉक्टरांनी असंख्य ऑपरेशनं सांगितली होती, पन्नास ते साठ लाखांचा खर्च सांगितला होता, तिथे पन्नास हजारही न घालवता माझ्या मुलावरती ट्रस्टीच्या हॉस्पिटलमध्ये उपचार झाले आणि ज्या मुलाची काही गॅरंटी नव्हती त्या मुलाला स्वामींनी बरे केले. माझ्या पतीची दारू सुटली. मी सुद्धा माझ्या कंपनीत असणारे माझे जे काम आहे ते सोडले. त्या कामातून जे काही पैसे साठवले होते त्या पैशांमधून आपण काहीतरी व्यवसाय सुरू करू असे मी ठरवले. सुरुवातीला माझ्याकडे फक्त पंचवीस हजार साठले होते आणि त्या पंचवीस हजारातून मी छोटंसं एक किराणा मालाचं दुकान टाकलं. शिवाय मला कपडे शिवता येत होते, त्यामुळे बाजूलाच मी शिलाई मशीन आणली.
जसा वेळ मिळेल तसं मी कपडे शिवायचे, ब्लाऊज शिवायचे, मुलींचे ड्रेस शिवायचे आणि जेव्हा दुकानात गिराईक असेल तेव्हा मी ते गिराईक करायचे. अगदी दीड ते दोन महिन्यांमध्ये आमच्या दुकानातलं गिराईक बऱ्यापैकी वाढलं. मग माझे पतीसुद्धा मला मदत करायला येऊ लागले. सुरुवातीला आम्ही भाड्यानं एक गाळं घेतलं होतं. त्याचं खरं तर तेव्हा रेंट हे साडेतीन हजार रुपये होतं. मग हळूहळू दुकानात चांगला नफा होऊ लागला. माझ्याकडे कपडे शिवायला सुद्धा गर्दी होऊ लागली. आमचे तिथूनच दिवस बदलू लागले. मी रोज त्या दुकानात बसून एक तास स्वामी सारामृत ग्रंथाचे पारायण करायचे, स्वामींचे तारक मंत्र म्हणायचे, दिवसभर स्वामींचे नामस्मरण करायचे. तुम्हाला सांगते, आज आमच्या या भागात आमची स्वतःची पाच किराणा मालाची दुकानं आहेत. आता कपडे तर मी शिवत नाही, कारण पाच दुकानं दुकानं सांभाळत असताना माझा दिवस निघून जातो. आम्ही स्वतःची बोरिवलीसारख्या भागामध्ये गाडी घेतली, स्वतःचा फ्लॅट घेतला. माझा जो मुलगा चार वर्ष शिक्षण सोडून घरात असायचा, आज तोच माझा मुलगा इंजिनियर झाला. फक्त एक तो दृष्टांत जो सोलापूरमध्ये आम्हाला झाला, त्या मठात साक्षात स्वामींनी दर्शन दिलं, ती पोथी माझ्या हातात दिली आणि तिथून मात्र आमचं आयुष्याचं जे चक्र आहे ते बदलून गेलं. खरं तर तीन वर्ष मी सेवा केली. कधीकधी ते प्रारब्ध असतात, काही भोग असतात जे आपल्याला भोगावेच लागतात. हे बऱ्याच लेट किंवा उशिराने मला कळालं. काही कर्म असतात की जे आपल्याला इथेच फेडावी लागतात. कदाचित त्या तीन वर्षांमध्ये स्वामींनी माझ्याकडनं ती कर्म, ते प्रारब्ध फेडून घेतले असावेत, म्हणून माझ्यावरची संकटं, माझ्या आयुष्यात आलेल्या अडचणी, अडी अडथळे या तीन वर्षांमध्ये पूर्ण कमी झाले. तीन वर्ष स्वामींनी भरपूर परी परीक्षा घेतली. तीन वर्ष स्वामींनी मला कधीच प्रचिती दिली नाही. या तीन वर्षात माझ्या आयुष्यात असंख्य वादळे आली. मी अगदी घाबरली, थरथरली. स्वामींची प्रतिमा, स्वामींचे ग्रंथ मी घराच्या बाहेर टाकून दिले. पण शेवटी त्या तीन वर्षानंतर स्वामींनी मला प्रचिती दिली. तीन वर्षानंतर हम गया नहीं जिंदा है या वाक्याची मला पुरेपूर प्रचिती येऊ लागली. माझ्या मुलाला जीवनदान दिले. पन्नास लाख जिथे त्याच्या हॉस्पिटलमध्ये सांगितले होते, पन्नास हजारात सर्व काही निभावले. जिथे खायला प्यायला आमचे वांदे होते, आज त्या ठिकाणी आम्हाला स्वतःचे पाच धंदे दिले. एका वेळी रूमचं भाडं भरायला काही नव्हतं, मात्र आता स्वतःचा फ्लॅट दिला, स्वतःची पाच गाळी बनवली. आज कुठलीच कमतरता नाही. खरंच ही स्वामी कृपा अघटित आहे. स्वामी माझ्या आयुष्यात आले, स्वामींनी मला साक्षात रूपी दर्शन दिले, माझे प्रारब्ध चुकले, माझे भोग संपले आणि खरंच माझे आयुष्य जे आहे ते पूर्णपणे बदलून गेले.
भक्तांनो, बघा, अत्यंत अद्भुत अनुभव, अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव. बऱ्याच वेळा आपण स्वामींची भक्ती करतो, स्वामी सेवा करतो, पण बऱ्याच वेळा आपल्याला अनुभव येत नाही. कारण काही आपल्या पूर्वजन्मीचे संचित असतात, काही कर्मही अशी असतात जी भोगूनच भोगावी लागतात. स्वामी सेवेत आज आलो आणि उद्या स्वामींनी आपले सगळे प्रारब्ध दूर केले असं नाही, पण जे भोग दहा वर्षात दूर होणार नसतात, जे भोग अगदी भोगूनही संपणार नसतात, ते स्वामी सेवेने निश्चितच संपून जातात. फक्त विश्वास ठेवा, मनापासून स्वामी सेवा करा. जेव्हा ती वेळ येते तेव्हा स्वामी न मागता आपल्याला सर्व काही देऊन जातात. आजच्या या अनुभवातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळालं. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. असे छान अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.